एका रांगेत सलीम मध्यभागी बाराव्या क्रमांकावर उभा आहे. त्याच रांगेत अंकिता उजवीकडून आठव्या क्रमांकावर उभी असल्यास तिचा डावीकडून कितवा क्रमांक असेल? यामध्ये आपल्याला उत्तर आधी काढावं लागेल की या रांगेत एकूण किती आहेत. मग हे एकूण विद्यार्थी काढण्यासाठी सलीमचा जो क्रमांक आहे त्याचा यूज करावा लागेल. सलीमचा क्रमांक जो आहे तो बारावा क्रमांक आहे, म्हणजे याचा अर्थ सलीमच्या डावीकडे अकरा जण आहेत आणि सलीमच्या उजवीकडे सुद्धा अकरा जणच आहेत, कारण तो मध्यभागी आहे. म्हणजे अकरा ना अकरा बावीस आणि स्वतः सलीम, म्हणजे एकूण रांगेमध्ये हे आहे तेवीस जण. आता यामध्ये आपल्याला या ठिकाणी अंकिताचा क्रमांक काढायचा आहे, डावीकडून क्रमांक काढायचा आहे. अंकिताचा डावीकडून क्रमांक आपल्याला एक्स म्हणूया. उजवीकडून क्रमांक काय आहे? आठवा आहे. आणि डावीकडून उजवीकडून जर क्रमांक माहीत असेल त्याच्यातून जर आपण एक कमी केला तर यामध्ये एकूण संख्या मिळत असते. कारण सूत्र लक्षात ठेवायचं, कधी समोरून शेवटून वजा एक केला की त्याचा आपल्याला एकूण संख्या मिळत असते. तसं यामध्ये मग यामध्ये डावीकडचा क्रमांक माहित नाही, तो एक्स माना, हा एक दशाला तसा राहील, आठ मधून एक गेला की सात राहील आणि इकडे तेवीस दशाला तसे. मग सात जो आहे तो सात इकडे मायनस होईल, तेवीस मधून सात गेले राहिले सोळा. अंकिताचा डावीकडून क्रमांक आहे सोळावा, जो पर्याय आपला दुसरा दिसत आहे.